तेजोमय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र मोहोळ आणि त्यांचे आयोजक सर्व शिक्षक staff Naik Navare sir, Wasekar sir, More sir आणि सर्व विद्यार्थी, या सर्वांचं या ठिकाणी मी पहिल्यांदा स्वागत करतो. आमचे अध्यक्ष मोदी आणि इतर मान्यवर यांच्या संमतीनं मी माझे मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. फूल की शुरुआत कली से होती है, फूल की शुरुआत कली से होती है, नदी की शुरुआत झरने से होती है, नदी की शुरुआत झरने से होती है, जिंदगी की शुरुआत प्यार से होती है. वैसे ही तेजोमय अकेडमी की शुरुआत इन्हीं विद्यार्थियों से होती है, इन्हीं विद्यार्थियों से. Academy is established for the special purpose of learner education. सुशिक्षितांना प्रशिक्षित करण्याचा जो मार्ग आहे तो म्हणजे तेजोमय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र. आज सरांनी सांगितलं की स्पर्धा परीक्षा म्हणजे मुंबई पुणे या ठिकाणीच मार्गदर्शन मिळतं असा जो ग्रामीण भागामध्ये समज आहे तो समज नष्ट करण्यासाठी आणि कष्टकऱ्याच्या, गोरगरिबांच्या, दीनदलितांच्या आणि शेतकऱ्यांच्या मुलांना स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन मिळावं यासाठी नाईक नवरे सरांनी आणि कोसेकर सर, मोरे सरांनी या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये हे स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन उपलब्ध व्हावं. कष्टकऱ्यांचा, गोरगरिबांचा मुलगा एखादा अधिकारी म्हणून खुर्चीत बसावा आणि त्या दीनदलितांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू आहे, जे दुःख आहे, ज्या वेदना आहेत, त्या वेदना कमी करण्याचं कार्य या आपल्या शेतकऱ्यांच्या, दीनदलितांच्या, गोरगरिबांच्या मुलांनी करावं अशी अपेक्षा सरांनी बाळगून ही अकॅडमी या ठिकाणी सुरू केली. आज ही काळाची गरज आहे. आज कष्टकऱ्याचा मुलगा मुंबई पुणे ठिकाणी जाऊन खर्च करू शकत नाही, त्या ठिकाणी अभ्यास करू अभ्यास करतो परंतु लागणारा खर्च आहे तो त्याला झेपत नाही. आणि मग अशा ठिकाणी न जाता ज्ञान हे सर्वत्र सारखंच आहे. ज्ञान ज्ञानामध्ये शक्ती आहे, ज्ञानामध्ये सामर्थ्य आहे आणि ही शक्ती, ही सामर्थ्य काही विशिष्ट शहरामध्येच नाही तर ते सर्वत्र असतं. पुण्यामध्ये शिक्षण घेतलं काय आणि मोहोळमध्ये शिक्षण घेतलं काय, पुण्यामध्ये अभ्यास केला काय आणि मोहोळमध्ये अभ्यास केला काय, तर दोन्ही ठिकाणी अभ्यास हा अभ्यास असतो. तो अभ्यास पुण्यामध्ये केला काय आणि मोहोळमध्ये केला काय, तो अभ्यास हा अभ्यास असतो, मार्गदर्शन हे मार्गदर्शन असतं. तर ज्ञान हे सर्वत्र सारखं असतं आणि तो फक्त आपण घेण्यावरती अवलंबून आहे, आपल्यावरती अवलंबून आहे. आता सर जे मार्गदर्शन करतात ते पुण्या, मुंबई इतर शहरापेक्षाही कदाचित चांगलं आहे, कारण त्यांच्याकडे तळमळ आहे. आज त्यांच्याकडे ब्रँड नाही किंवा त्यांचं हे नाही, त्यामुळे ते तळमळीने शिकवतात आणि ते ज्ञान तुम्हाला उपलब्ध होतंय. आणि या ठिकाणी मार्गदर्शन